कागल तालुक्यातील ऐंशी टक्के ऊसावर कमी अधिक प्रमाणात तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. बदलत्या हवामानामुळे या रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. ऊसाच्या पानावर पिवळे आणि नारंगी रंगाचे ठिपके पडले असून पानं करपू लागली आहेत. तांबेऱ्यामुळे ऊसाचं प्रकाश संश्लेषण कमी होतं आणि त्यामुळं उत्पादनावर परिणाम होण्याची भीती आहे. त्यामुळं कागल तालुक्यातील शेतकरी वर्ग अस्वस्थ आहे. Kolhapur जिल्ह्यात ऊसाचं सर्वाधिक उत्पादन घेतलं जातं. कागल तालुक्यात पंचवीस हजार सहाशे एकाहत्तर हेक्टर क्षेत्रात ऊसाची लागवड करण्यात आली आहे. यंदा मे महिन्यापासून मुसळधार पाऊस झाला. अतिवृष्टी आणि नद्यांना आलेल्या पुरामुळे ऊसाचं नुकसान झालंय. कागल तालुक्यात सुरुवातीला ऊसावर लोकरी माव्याचा प्रादुर्भाव झाला होता. आता ऊसावर तांबेरा रोगाचा हल्ला झालाय. हवेतील आर्द्रता आणि दमट हवामानामुळे तांबेरा रोगाची बुरशी वाढली आहे. त्यामुळे ऊसाच्या पानावर पिवळे ठिपके येऊन कालांतरानं ते तांबूस रंगाचे होऊ लागलेत. या रोगाचा प्रसार वाढू लागला असून ऊसाची पानं वाळायला लागली आहेत. कागल तालुक्यातील ऐंशी टक्के ऊसावर सध्या तांबेरा रोगाचा कमी अधिक प्रमाणात प्रादुर्भाव झालाय. विशेषतः पश्चिम भागातील ऊसावर हा रोग वाढल्याचं पाहायला मिळतंय. ऊसाची पाच फुटापेक्षा अधिक उंची झाल्यानं या रोगावर औषध फवारणी करणं अवघड बनलंय. त्यासाठी ड्रोनचा वापर करून औषध फवारणी करणं आवश्यक आहे. पण सर्वच शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं फवारणी करणं शक्य नाही. दुसरीकडं ऊसाचं प्रकाश संश्लेषण कमी होऊ लागल्यानं एकूण उत्पादनावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळं कागल तालुक्यातील शेतकरी वर्ग चिंताग्रस्त आहे.